राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
राज्यात पंधरा जूनपासून शाळांना सुरुवात झाली, पण शाळेच्या पहिल्याच दिवशी जवळपास अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थी गणवेशापासून वंचित राहिले. शाळा सुरू होण्याआधी विद्यार्थ्यांना गणवेश देण्याचे आदेश राज्य सरकारनं काढले होते, मात्र प्रत्यक्षात या योजनेचा फज्जा उडालाय. सरकारच्या जुन्या गणवेश धोरणानुसार विद्यार्थ्यांना थेट गणवेशाचे पैसे दिले जात होते, मात्र सरकारच्या नव्या धोरणानुसार गणवेशच पुरवण्याची जबाबदारी राज्य सरकारनं घेतली होती, मात्र ते पूर्ण करू शकलेले नाहीयेत. शालेय गणवेश हे टक्केवारीत अडकले की काय असा सवाल आता जोर धरू लागलाय. कारण शालेय समितीला एक ड्रेससाठी चारशे रुपये, दोन ड्रेससाठी आठशे रुपये दिले जात होते, तर शालेय समिती कापड खरेदी करून गणवेश शिवून घेत होती. पण यंदा ड्रेस शिवून देणं शक्य न झाल्यानं स्थानिक पातळीवर बचत गटांकडून ड्रेस शिवून घ्यायला गेलं, मात्र अद्याप कापडही पोहोचलेला नाहीये. गणवेश योजनेत टक्केवारी होत असल्याचा गंभीर आरोप दानवेंनी केलाय, तर टक्केवारी घेणारे आम्ही नाही असा पलटवार आमदार संजय शिरसाटांनी केलाय. गेली दोन महिने आचारसंहितेच्या कामामुळे शिक्षण विभाग सगळे विभाग कामात अडकले होते. तातडीने गणवेश देण्याची कामं आम्ही सुरू करणार आहोत असं शिरसाट यांनी म्हटलंय. सरकारकडून एका कंपनीला गणवेश पुरवायचं कंत्राट दिलं होतं. कंपनी एक गणवेश आणि एका गणवेशाचं कापड पुरवणार होती, मात्र शाळा सुरू होण्याआधीच गणवेश तयारच झाले नाहीत. ऐनवेळी बचत गटांकडून गणवेश शिवून घ्यायचे होते, मात्र एकशे दहा रुपयांमध्ये गणवेश शिवणं शक्य नसल्याचं बचत गटांनी कळवलं. गणवेशावरून आरोप प्रत्यारोप जोरात होत आहेत, मात्र पुढील महिनाभर तरी विद्यार्थ्यांना गणवेश मिळणं अवघड असल्याची परिस्थिती आहे. अशात वेळेत गणवेश पूर्ण न करणाऱ्या कंत्राटदार कंपनीवर सरकार कारवाई करणार का हे पाहणंही आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.